गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जगभरात जल्लोष, आनंद आणि भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालं आहे. घरगुती तसेच सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये नवीन नवीन आणि आकर्षक देखावे उभारले जात आहेत. kalyan लगतच टिटवाळा शहरातील सद्गुरू कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी व सद्गुरू मित्र मंडळातर्फे यंदा पावनखिंड हा ऐतिहासिक चलचित्र देखावा साकारण्यात आला आहे. या देखाव्यामधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यगाथेची आठवण करून देत तरुण पिढींपर्यंत प्रेरणादायी संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न मंडळाने केला आहे. समाजात ऐक्य, देशभक्ती आणि इतिहासाबद्दल अभिमान जागृत करण्याचं कार्य या उपक्रमातून होत असल्याचं मंडळांकडून सांगण्यात आलं आहे.
नमस्कार. सद्गुरू कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीतर्फे सद्गुरू मित्र मंडळ हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे, जिथे आम्ही 2016पासून गणेशोत्सव साजरा करतो, सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतो, जिथे पारंपरिकदृष्ट्या आणि खूप सारे असे देखावे आपण तयार करतो. गेल्या वर्षी केदारनाथ असा एक देखावा तयार केला होता, तर यावर्षी आपण एक नवीन देखावा घेऊन आलो आहे चलचित्र करून. पावनखिंड ही एक ऐतिहासिक गोष्ट आहे जी महापराक्रमी बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल सेना यांनी ही बजावली होती. तर ती आपण चलचित्रामार्फत आपण सर्वांपर्यंत पोहोचवतोय. बरोबर? आता कार्यकर्त्यांची नावं इथे सांगता नाही येणार, कारण की इथे जो पण येतो, जो पण मदतीला येतो किंवा एन्जॉय करायला येतो, ते सर्व कार्यकर्ते, सर्व अध्यक्ष आहेत आपल्या मंडळामध्ये. आपल्याला कोणत्याही रित्या पद वगैरे कोणालाही दिलेलं नाही आहे. ज्यांना इच्छा आहे ते येऊन मदत करतात आणि आपला एन्जॉय करतात. देखाव्याचं म्हणायला गेलात तर 2023पासून आपण हा देखावा दाखवणं सुरुवात केली आहे. 2023ला जेव्हा चंद्रयान 2 जेव्हा लॉन्च झालं होतं भारताकडून, तेव्हा आम्ही त्या घटनेचा एक देखावा तयार केला होता. आणि 2024ला जर बघायला गेलं तर केदारनाथ धाम आपण इथे दाखवला होता. तसेच आता या प्रकारे 2024ला, माफ करा, 2025ला आपण एक पावनखिंड चलचित्र असा देखावा 2024ला एक पावनखिंड चलचित्र दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे, जी की एक ऐतिहासिक गोष्ट आहे, जी आपल्या लहान मुलांना किंवा पुढच्या पिढीला एक आपल्या महाराजांनी किंवा आपण आपल्या मावळ्यांनी जे बलिदान दिलं, जे शौर्य दाखवलं, त्यामुळे एक छत्रपती शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराज्याची स्थापनेच्या हेतूने त्यांनी जे बलिदान केलं, हे एक दाखवण्याचा प्रयत्न केला इथे.
हमने पावनखिंड बनाने का इसीलिए सोचा क्योंकि आजकल की जो पीढ़ी, नई पीढ़ी है, वो पुस्तक कम पढ़ती है और यूट्यूब रील्स वगैरह ज़्यादा देखती है। तो उस हिसाब से हमने आधुनिक टेक्नोलॉजी जो मतलब आधुनिक उपकरण यूज़ करके जो पुराने समय में जो घड़ा था, जो इतिहास हमारा है, Maharashtra का इतिहास, जो पावनखिंड में जो हुआ, वो हम लोग ने बताने की कोशिश की है।
Bureau report, Janshakti, Titwala.